नमस्कार मंडळी, आपण पाहताय Shegaon Live. Shegaon शहरातून एक महत्त्वाची अपडेट. 2 डिसेंबरचा आठवडी बाजार रद्द. शेगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2 डिसेंबर रोजी होत आहे. मतदानाची सद्यस्थिती व लॉ ऑर्डर लक्षात घेऊन जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 2 डिसेंबर मंगळवारचा शेगाव येथील आठवडी बाजार रद्द करण्यात आला आहे. हा निर्णय का घेण्यात आला? शेगावचा मंगळवारचा बाजार, भारी गर्दी, मतदानाच्या दिवशी शहरातील वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, मतदान कोणत्याही अडथळ्याशिवाय पार पडावे. नागरिकांकडून, व्यापाऱ्यांकडून आणि विविध स्तरातून आलेल्या विनंत्या या सर्वांचा विचार करून बुलढाणा बाजार व यात्रा कायद्याअंतर्गत हा आदेश लागू करण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्ट निर्देश. 2 डिसेंबर रोजी मतदान शांततेत आणि सुरळीत व्हावे म्हणून मंगळवारचा आठवडी बाजार रद्द, असे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पत्रकाद्वारे कळविले. नागरिकांनी काय करावे? 2 डिसेंबरला बाजार भरविला जाणार नाही. खरेदी आधी करा. मतदानासाठी वेळ नक्की काढा. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. शहरातील वाहतूक स्थितीत राखण्यासाठी सहकार्य आवश्यक. ही होती शेगाव लाईव्हची खास अपडेट. शेगाव संबंधित प्रत्येक बातमी सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हवे असल्यास.